दगडवाडी रामपूरमाळा येथे सत्तावीस तारखेला रात्री सात वाजून सदोतीस मिनिटांनी जमिनीमधून भूकंपाचा आवाज येत आहे अशी माहिती मिळाली आहे. हा आवाज तीन दिवसांपासून येत होता. अठ्ठावीस तारखेला पहाटे साडेचार वाजता जमिनीमधून मोठा आवाज आला. लातूर जिल्ह्यामध्ये गेल्या चार दिवसांपासून भूकंपाचे भूकंपाचे सौम्य धक्के जाणवत आहेत. असेच हे आवाज जिल्ह्यातील मुरू, अकोला, हासुरे, बडूर, उस्तुरी परिसरामध्ये देखील येत होते. तीनही भूकंप सौम्य स्वरूपाचे असून कोणत्याही प्रकारचं नुकसान झाल्याची माहिती प्राप्त झाली नाहीये. मात्र पुन्हा एकदा सत्तावीस तारखेला लातूरच्या रामपूरमाळा येथे जमिनीतून आवाज येत आहे याची माहिती भूगर्भ संपादन अधिकाऱ्यांकडे देण्यात आलेली आहे. Sangappa Swami, Star Maharashtra News, Latur.
नमस्कार, स्टार महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आत्ता आपण आहोत लातूरच्या रामपूर गावामध्ये. छोटंसं गाव आहे, एक पन्नास घराची या ठिकाणी वस्ती आहे आणि या ठिकाणी सौम्य प्रकारचे या ठिकाणी रात्री भूकंप झाल्याचं जाणवलेलं नागरिक या ठिकाणी सांगतात. आपण पाहिले लातूर जिल्ह्यामध्ये गेल्या चार दिवसापासून विविध ठिकाणी या ठिकाणी चार ठिकाणी भूकंपाची नोंद झालेली आहे. हासुरी असेल, मुरुड अकोला असेल, गोरवटी असेल आणि आत्ता जर आपण पाहायला गेलं तर इथल्या नागरिकांचं म्हणणं आहे की रात्री दोन वेळेस या ठिकाणी मोठ्या प्रकारे या ठिकाणी आवाज आला. नेमका कशाचा आवाज आहे हे आपण जाणून घेण्यासाठी नागरिकांना या ठिकाणी आम्हाला सा पहाटे चार वाजता फोन करून सांगितलं की आमच्या गावामध्ये मोठ्या प्रकारचा या ठिकाणी आवाज येतोय. ते आवाज कशाचा आहे हे माहिती घेण्यासाठी आपण आणि नागरिकांची भेट घेण्यासाठी आपण लातूरच्या रामपूर गावामध्ये आलो आहोत. काय सांगाल काका, कशा प्रकारचा या ठिकाणी आवाज जाणवतोय तुम्हाला?
चोवीस दिनांक चोवीसपासून रात्री पावणे नऊ, जवळजवळ पावणे नऊ, पावणे तीन, साडेचार आणि आता सकाळीचं माहिती नाही, पण असं दररोजचेच चोवीस तारखेपासून या टायमामध्येच असा हादरा म्हणजे काय पत्रे वाजण्यापासून हादरे ब बसतात आणि हादरा जास्त वेळ नाही, फक्त एक मिनिटसुद्धा म्हणजे दोन ते चार पाच सेकंदापुरताच एवढाच हादरे चालू आहे आणि चार दिवसापासून चालू आहे.
तर या ठिकाणी संपूर्ण दलित वस्ती आहे आणि या दलित वस्तीमध्ये गेल्या चार दिवसापासून आवाज येतोय. आपल्यासोबत काही महिलासुद्धा आहेत. काय सांगाल, कशा प्रकारचा आवाज जाणवतो तुम्हाला या ठिकाणी?
कशा प्रकारचा सारखंच रात्रंदिवस सारखंच वाजते, आम्हाला झोपच येत नाही. झोपेतून उठवाले तर आवाज दनादन हुलालेत आणि काल दिवसभरात आठ आवाज झाले आणि रात्री चार आवाज झाले तर आम्ही झोपलेले सुद्धा उठून बसलो, असे पत्रसुद्धा थर्र वाजतात आणि जमीन आम्हाला लकलक खाली होती बसलेल्या जागी, असे मोठे मोठे आवाज हुलालेत. आम्हाला कशाचे आवाज हुलाले ते कळत नाही, पण आम्ही घाबरून बाहेर उलालो सगळेच.
किती नागरिक असतात या गावामध्ये, म्हणजे रामपूरमध्ये किती नागरिक
असतील की पन्नास, शंभर, शंभर दोनशे, शंभर दोनशे पन्नास असेल की घर,
घर घर पन्नास आणि शंभर नागरिक.
हो, का जीव घाबरून चाललाय.
मुलं बाळ
हां, घरी बसू वाटणार ना काय नाही, बाहेर येऊ तर तसंच, घरात येऊ तर तसंच, मग आता काय करणार?
पाण्याची काय परिस्थिती आहे गावच्या भोवताली?
पाणी तर भरपूर आहे हो, बाहेरच निघू देना झाले की. हां, आमच्या शेतात बी काही नाही ना, काय म्हणतात तसं ते लईच संकट मोठं.
काय करणार आता आपण ह्याला?
आमचे लेकरं बाळ घेऊन आम्ही आमचे लेकरं बाळ घेऊन आम्ही रोडवर थांबलेला हवं बघा.
सोयाबीन गेले, ऊस गेले, माणसाला त्रास उलाला.
काय आम्हाला झोप येईन आता काय नाही. आणि सारे ले लेकरं बाळ माणसं घाबरून बाहेर पडलालेत रोडवर. रात्री तर आम्ही रात्रभर इथं लेकरं घेऊन पावसातच होतो उभे. आणि आमचे शेतं पण वड्याच्या कड्याचे सारे वाहून गेले. आता आम्ही काय खावं, कसं राहावं, इथं आम्हाला प्रश्न मोठा पडलेला आहे बघा.
ही छोटंसं पन्नास गावची वस्ती आहे आणि साधारणतः शंभर ते दीडशे नागरिक या वस्तीमध्ये राहतात आणि गेल्या चार दिवसापासून या ठिकाणी आवाज होतोय असं सांगण्यात येत आहे. गावच्या भोवताली जर पाहायला गेलं तर संपूर्णतः या ठिकाणी पाणी दिसून येतं आहे आपल्याला. गेल्या चार दिवसापासून मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस चालू असल्यामुळं या गावचा संपर्क या ठिकाणी तुटलेला आहे. कुठलाही संपर्क लातूर जिल्ह्यापासून अवघ्या पंधरा ते वीस किलोमीटर अंतरावर हे गाव आहे. प्रशासनाचे या, या प्रशासनाने याकडं तात्काळ दखल घालून नेमका कशा प्रकारचा आवाज आहे हे नागरिकांना या ठिकाणी हे आवाजाच्या संदर्भामधला हा व्हिडिओ या ठिकाणी बनवतोय. प्रशासनाने या ठिकाणी तात्काळ दखल घेऊन या ठिकाणी जे नागरिक या ठिकाणी वास्तव्यास आहेत यांना या ठिकाणी निवारा करण्यासाठी जे उपजीविका भागवण्यासाठी जी गरज आहे हे सुद्धा या ठिकाणी पुरवण्याची गरज आहे. स्टार महाराष्ट्रासाठी मी संगप्पा स्वामी, लातूर.